डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
दुधनी नगर परिषद निवडणुकीत यंदा तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले असून प्रमुख संघर्ष भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेत रंगणार आहे. होम ग्राउंडवर माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर गतवेळेप्रमाणे यावेळीही भाजपचा झेंडा पुन्हा उंचावण्याचा निर्धार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केलाय. त्यामुळे या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर प्रथमच माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाने दुधनीत उमेदवार उभा केला. चिन्ह नवीन असले तरी म्हेत्रे कुटुंबाचा प्रभाव कायम असल्याने निवडणूक सरळ होईल असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो. दुसरीकडे दुधनी बाजार समितीत मिळवलेल्या सत्तेच्या बळावर आणि शहरातील विकास कामांच्या आधारे भाजप पुन्हा सत्ता आणणारच असा विश्वास आमदार कल्याण शेट्टी यांच्या समर्थकांमध्ये आहे. म्हणूनच या निवडणुकीतील चुरस अधिक तीव्र होत चालली आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रथमेश शंकर म्हेत्रे शिवसेना, राजेंद्र कोंडीबा इंगळे राष्ट्रवादी काँग्रेस, अतुल वसंतराव मेळकुंदे भाजप, महेश शांतय्या बाहेरमठ काँग्रेस आणि रेखा संतोष गद्दी बसप अशी पाच उमेदवारांची लढत रंगणार आहे. उमेदवार माघारीनंतर अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. शिवसेनेचे उमेदवार प्रथमेश म्हेत्रे हे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पुतणे असून दुधनी बाजार समितीचे माजी सभापती आहेत. स्वर्गीय सातलिंगप्पा म्हेत्रे यांचे नातू असल्यामुळे त्यांचा वारसा आणि युवकांमधील प्रभाव मोठा मानला जातो. प्रथमच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवीत असल्याने तरुणांमध्ये त्यांच्या नावाला विशेष उत्सुकता निर्माण झाली. म्हेत्रे कुटुंबाने प्रथमेश यांना विजयी करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले असून शहरात प्रचाराचे समीकरण वेगाने बदलू लागले आहे. तरुण मतदारांच्या पाठिंब्यामुळे ही लढत आणखी रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. दरम्यान भाजपनेही निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय देत माजी नगरसेवक अतुल मेळकुंदे यांच्यावर विश्वास ठेवला आहे. एकोणीसशे नव्वद पासून विद्यार्थी परिषदेपासून भाजपशी नाते जोडलेल्या मेळकुंदे यांनी तीन वेळा पराभव पत्करूनही पक्षाची साथ सोडली नाही. पक्षाच्या पडत्या काळातही त्यांनी पक्ष सोडला नाही. मागच्या वेळेच्या चौथ्या निवडणुकीत मात्र ते नगरसेवक झाले. भाजपचे जिल्हा युवा सरचिटणीस आणि तालुका सरचिटणीस म्हणून त्यांनी पक्षाची ताकद वाढवली आहे. आमदार कल्याण शेट्टी यांनी मेळकुंदे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देऊन कार्यकर्त्यांवरील विश्वास दाखवला आहे. म्हणूनच सामान्य कार्यकर्त्याला मिळालेली उमेदवारी म्हणजे आमच्या विजयाची खात्री अशी भावना भाजप कार्यकर्त्यांमध्ये आहे. akkalkot मधील आघाडीत निर्माण झालेल्या बिघाडीचा परिणाम थेट दुधनीवरही झाला आहे. काँग्रेसने स्वतंत्र भूमिका घेत महेश बाहेरमठ या युवा चेहऱ्याला संधी दिली आहे. भविष्यातील समीकरणे पाहता तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी या निवडणुकीत सक्रिय भूमिका बजावली असून युवा नेतृत्वाला पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे.
बाहेर मठ हे नवे असूनही त्यांच्याकडे युवकांचा आधार आहे. त्यामुळे या तिन्ही प्रमुख पक्षांकडे तगडी लढत निर्माण झाली. वीस जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीत अनेक ठिकाणी चुरस वाढत चालली आहे. राज्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये युती असली तरी दुधनीत मात्र दोन्ही पक्ष एकमेकांविरुद्ध उभे ठाकले आहेत. त्यात काँग्रेस स्वतंत्र लढत देत असल्याने तिरंगी चुरस आणखी तीव्र झाली. दुधनी नगर परिषद निवडणुकीतून तिन्ही पक्षांची ताकद स्पष्ट होणार असून स्थानिक राजकारणात बदलाचे चित्र निर्माण होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मारुती बावडे, akkalkot.
Vishwa news मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.